नमस्कार, तुम्हा सर्वांचे माझ्या चॅनलवर खूप खूप स्वागत. आज आपण बनवणार आहोत टिफिनसाठी झटपट तयार होणारा नाश्ता. तर आपण रेसिपीला सुरुवात करूयात. हा मी बारीक रवा घेतलेला आहे. तुमच्याकडे बारीक रवा नसेल तर मोठा रवा जो असेल तो मिक्सरमध्ये बारीक करून घ्या. तर हे बघा, ह्या वाटीने मी 2 वाटी रवा घेतलेला आहे. त्याच्यामध्ये आता आपण साहित्य टाकूयात. ओवा कुस्करून घालणार आहोत, थोडेसे जिरे घालायचे कुस्करून. हे अर्धे वाटी मी मक्याचे पीठ घेतलेलं आहे. तुमच्याकडे असेल तर टाका, नाही टाकलं तरी चालेल, पण मक्याच्या पिठाने अजून टेस्ट फार वाढते त्याची. असेल तर नक्की टाका. हे मक्याचे पीठ आहे, अर्धी वाटी घेतलेलं आहे मी. हा मॅगी मसाला आहे थोडा, थोडीशी हळद, 1 चमचा लाल मिरची पावडर. तिखट तुम्ही तुमच्या आवडीनुसार टाका, कमी जास्त करू शकता. 1 चमचा धना पावडर, थोडेसे अख्खे धने टाकलेले आहेत, चवीनुसार मीठ. आणि ह्याचं काय करायचं, थंड पाण्यामध्ये थोडंसं मळून घ्यायचं. हे ह्याच्या काय जे गाठे असतात ते होणार नाहीत. अगोदर ह्याला रव्याला आहे ना थंड पाण्यामध्ये असं हे करून घ्यायचं, मिक्स करून घ्यायचं सगळं. जास्त नाही हे करायचं, थोडंसं म्हणजे तो रवा जो आहे ना थोडासा पातळ झाला पाहिजे इतपत. बघू शकता एवढं पातळ केलेलं आहे मी. थंड पाणी घालून का म्हणाले, कारण डायरेक्ट गरम पाणी ओतलं ना तर त्याच्या गाठी बनतील. तर ह्याला अगोदर असा ओला करून घ्यायचा थंड पाण्यामध्ये, त्याच्या गाठी नाही होत. आणि गरम पाणी नाही घातलं तरी चालतं, पण रवा कसा भिजायला 10 मिनटं लागतात आणि आपल्याकडे सकाळच्या टायमाला एवढे 10 मिनटं असतात. त्यावेळेस असं काय करायचं, थोडंसं थंड पाण्याने असं ओला करून घ्यायचा रवा आणि त्याच्यामध्ये गरम पाणी घालून ठेवायचं. म्हणजे ना 2 मिनटामध्ये नाश्ता तयार करायला आपण घेऊ शकतो, नाहीतर मग रव्याला 10 मिनटं तरी भिजत घालावतात. आता मी याच्यामध्ये ना बघा गरम पाणी घालून घेत आहे. पाणी थोडं थोडं घाला, जास्त घालू नका, नाहीतर काय आहे ना पूर्ण पातळ होऊन जाईल आपलं हे. लागेल तसं ते पाणी शोषून घेतो रवा, गरम पाणी असल्यामुळे ते पटपट हे होतं, पटापट शोषून घेतो. आपल्याला जेवढं पातळ पाहिजे तेवढं पाणी ओतायचं. याच्यामध्ये मी एक बटाटा घेतलेला आहे किसून, अख्खा एक बटाटा तो घालते आहे आणि कच्चाच आहे बटाटा. थोडेसे हिरवे वाटाणे घालत आहे. कांद्याची पात घालत आहे. एक कांदा घेतलेला आहे चिरून बारीक, तो टोमॅटो एक चिरलेला आणि कोथिंबीर. आपण आता सगळे हे हलवून घेणार आहोत. भाज्या तुमच्या आवडीने तुम्ही घालू शकता याच्यामध्ये, अजून तुम्हाला काय ॲड करायचं असेल तर.
आता हे आपलं तयार झाले की तव्यावर टाकले की झालं, आपला नाश्ता तयारच झाला. सकाळच्या वेळेस आहे ना हे फार उपयोगी पडतं, झटपट तयार होतं. आणि तुम्ही फक्त रव्यापासून पण बनवू शकता, मकाचे पीठ नाही घातले तरी, किंवा तांदळाचे पीठ पण घालू शकता. पीठ तुम्ही तुमच्या आवडीनुसार घालू शकता याच्यामध्ये, किंवा फक्त रव्यापासूनही बनवू शकता. आता तवा ठेवलेला आहे आपण गरम करायला, त्याच्यावर आपण तेल घालून घेणार आहोत. तेल चांगलं घालून घ्यायचं म्हणजे काय चिटकत नाही खाली. आणि थोडंसं त्याच्यावर पाण्याचा शितोडा द्यायचा. पुन्हा तेल लावून घ्यायचं थोडंसं. हे बघा आता हे असं तयार आहे आपलं. तर आपण त्याच्यामध्ये टाकून घेणार आहोत तव्यावरती. तुम्हाला हव्या त्या शेपमध्ये तुम्ही टाकू शकता, पण मुलांना कसं टिफिनला देणार ना तर ते बरं पडतं असं छोटं छोटं द्यायला. मोठाही करू शकतो आपण. मी तुम्हाला छोटा करून दाखवते आणि मोठा पण करून दाखवते. या पद्धतीने तुम्ही करा. 1-2 मिनिटं झाकण घालून ठेवायचं, कारण रवा आहे ना तर मग वरतून असा दिसतो बघा सुकल्यासारखा, त्याच्यामुळे झाकण घालून ठेवायचं. जास्त वेळ झाकण नाही ठेवायचं आपल्याला, फक्त 1च मिनिट ठेवायचंय. हे बघा, बघू शकता तुम्ही किती छान दिसतोय आपलं हे मटार, कांद्याची पात किती छान दिसते. आणि असं लगेच पलटी करून घ्यायचे, असं सहज जातं. तर 1च मिनिटाची वाफ द्यायची. मगाशी कसा पांढरा पांढरा कलर होता ना वरती, तो जातो बघा झाकण घातल्याने. हे बघा किती छान, बघू शकता तुम्ही किती छान दिसते हे सगळ्या भाज्या मिक्स करून केलेलं. आता हे पलटी करूयात. तुम्ही याला बटर तूप लावून अजून छान म्हणजे अजून टेस्टी वाढवण्यासाठी लावू शकता तूप किंवा बटर. तर आपण बघूयात पलटी करून झालेले आहे बघा, दोन्ही साईडने आपले तयार झालेले आहेत. आपण यानंतर काढून घेऊयात. आता मोठा कसा टाकायचा मी तुम्हाला दाखवते. मोठा पण सेम याच पद्धतीने टाकायचा. आता आपण यांना काढून घेऊयात. हे बघू शकता किती छान दिसतंय. पुन्हा याला तेल लावून घेणार आहोत आपण. आता मोठा टाकून घेणार आहोत आपण. हे बघा, हे असं सोडून द्यायचं. तुम्हाला हवा तेवढा तुम्ही मोठा करू शकता. हलका हलका फिरत दाबायचं नाही, त्यामध्ये भाज्या आहेत ना त्याच्यामुळे हलका हलकं हे करायचं. तुम्हाला पाहिजे तेवढा तुम्ही मोठा करू शकता.
पुन्हा मोठा गॅस करून 1 मिनिटाची वाफ देणार आहोत. गॅस मोठा ठेवायचा आहे. आता 1 मिनिटाची वाफ देऊन झाली, आपण त्याला काढून घेऊ. बघू शकता किती छान दिसतो दिसायला पण. वरून थोडंसं तेल घालूयात. तुम्ही ह्याला तूप लावलं ना आणि बटर लावलं तर अजून चवदार लागतं बरं का, खूप छान लागतं, मुलं फार आवडीने खातात. आणि अशी गोष्ट आहे की 2 टाईम आपल्या उपयोगात येते, सकाळी नाश्त्याला पण आणि दुपारी टिफिनला पण. त्यामुळे 2 टायमाचा नाश्ता आपला एकदमच तयार होतो आणि आपला वेळ पण फार वाचतो आणि भाजी लागत नाही, भाजीची गरज लागत नाही. तर तुम्हाला ह्या चटणीसोबत खाऊ शकता, हिरव्या चटणी संग किंवा सॉससोबत किंवा काही ना घेताही असंही आपण असंही खाऊ शकतो, असंही खूप छान लागतं. पण काय ना, आपला वेळ फार वाचतो याच्यामुळे भाजी बनवण्याचा, आणि याच्यामध्ये भाजी ॲड केल्यामुळे पौष्टिकही होऊन जातं मुलांसाठी. ते असं फिरलं ना, जागा सोडली की म्हणायचं आपलं खालून तयार झालेलं आहे. त्याला पलटी करून घेऊयात. हे बघा, झाला की नाही तयार, किती छान दिसतो. आणि सगळ्या भाज्या मिक्स असल्यामुळे एकदम पौष्टिक नाश्ता तयार होतो. मुलांच्या आहारामध्ये सगळं जातं, कांद्याची पात जाते, वाटाणा जातो, बटाटा घातलेला आहे, म्हणजे बघा किती साऱ्या भाज्या गेल्या. याला पण आपण काढून घेऊयात. हे बघा, बघू शकता तुम्ही किती छान दिसतोय. हे बघा, आपला हा मोठावाला तयार आहे. परोठा म्हणा किंवा डोसा म्हणा किंवा थालीपीठ म्हणा, काही नाव द्या. हे बघा, आपला हा मोठा तयार आहे. आणि हे बघा, आपले हे छोटे छोटे पीस काढले होते, ते छोटे छोटे तयार आहेत हे टिफिनसाठी. हे सगळ्या भाज्या असल्यामुळे एकदम पौष्टिक तयार होतो आणि मुलं फार आवडीने खातात आणि चवही फार छान लागते. तर तुम्ही ही रेसिपी माझी नक्की घरी ट्राय करा आणि तुम्हाला आवडल्यास कमेंट बॉक्समध्ये मला कळवा. आणि माझ्या चॅनल सबस्क्राईब नसेल केलं तर सबस्क्राईब करा आणि बाजूला जी बेल आयकॉनचं बटन आहे ते पण दाबा, म्हणजे माझ्या रेसिपी जेव्हा नवीन येतील तेव्हा तुम्हाला समजून जाईल. तर अशाच नवीन नवीन रेसिपीसोबत आपण पुढच्या रेसिपीमध्ये भेटूयात. तुम्हाला माझी रेसिपी कशी वाटली, आवडल्यास लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका बरं का. तेवढं चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि माझ्या चॅनलवरती अजून पण खूप साऱ्या रेसिपी आहेत नाश्त्याच्या, त्याही तुम्ही पाहून घ्या. चला तर मग खात राहा, स्वस्त राहा आणि मस्त राहा. चला, धन्यवाद, thank you.